दिनांक 16 एप्रिल 2024 पासून अनेक अर्ज देऊनही रमाई आवास gharkul योजनेची तिसरी किस्त व प्लॉट क्रमांक 11चा 8 मिळत नसल्यामुळे wadgaon_fatepur येथील पती पत्नीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. 16 एप्रिलपासून वारंवार सर्व शासकीय कार्यालय, ग्रामपंचायत यांना अर्ज करूनही बांधकाम सुरू असलेल्या रमाई आवास योजनेच्या बांधकामाची तिसरी किस्त ग्रामपंचायत कार्यालय wadgaon_fatepurचे सचिव व सरपंच यांनी प्लॉट फेरफार केल्याचे कारण सांगून थांबवून ठेवली आहे. त्या संदर्भात सर्व कागदपत्रे ग्रामपंचायत कार्यालयास देऊनही व शासनाची 2 किस्त भेटूनही 8 व तिसरी किस्त सलग 5 महिन्यापासून मिळाली नाही. त्यामुळे मंगळवारपासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर राजाभाऊ वासुदेव माहुलकर, राहणार wadgaon_fatepur, तालुका अचलपूर हे मधुमेह या आजाराने पीडित असून त्यांची पत्नी शारदा माहुलकर या कॅन्सर आजाराने पीडित आहे. हे दोघेही आमरण उपोषणास बसले आहेत. त्यामुळे त्यांच्या जीवितास काही धोका निर्माण झाल्यास ग्रामपंचायत कार्यालय wadgaon_fatepur येथील सरपंच, सचिव तसेच संबंधित अधिकारी जबाबदार राहतील, असा इशारा त्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनात दिलेला आहे.
राजाभाऊ वासुदेवराव माहुलकर, wadgaon_fatepur, तालुका अचलपूर येथील रहिवासी असून बेघर कुटुंबांना मिळणाऱ्या जागेवर मला घरकुल मंजूर झाले असून त्या घरकुलाचे 2 हप्ते मला नियमित मिळाले. लेंटर लेवलपर्यंत काम आले असून तिसरा टप्पा ग्रामपंचायत सचिव, सरपंच आणि सरपंच पूर्ण बॉडी यांच्या हेकेखोरपणामुळं माझा तिसरा टप्पा यांना काही दिलं नसेल असे वाटते. काहीतरी अपेक्षा असेल माझ्याकडून 2 टप्पे काढल्यानंतर, त्यामुळे यांनी थांबवून ठेवलेली आहे. त्यांची अपेक्षा पूर्ण न करू शकल्या कारणाने ते विविध प्रकारचा मला त्रास देत असून माझ्यासोबत माझी पत्नी ही कॅन्सर पीडित असून तिसऱ्या स्टेजचा कॅन्सर असून यांना अजूनही ती लास्ट पैदा झाली नाही आहे की एक कॅन्सर पीडित रुग्ण रस्त्यावर इन्फेक्शन असलेल्या ठिकाणी आज उपोषणासाठी बसलेला आहे. अशा या ग्रामपंचायतचा मी जाहीर निषेध करतो आजच्या तारखेला की अशा निर्लज्ज ग्रामपंचायतवर शासनाने कठोर कारवाई करून जो असेल गुन्हेगार त्याला त्वरित शिक्षा देण्यात यावी आणि तसेच त्याला बडतर्फ करून निष्कासित करण्यात यावे.
500 स्क्वेअर फीटपेक्षा पण कमी जागेसाठी wadgaon_fatepur येथील ग्रामपंचायत सचिव, सरपंच व काही सदस्य त्यांचे अमानवीय कृत्य दर्शवून कॅन्सर पीडित रुग्णाला घरकुलापासून वंचित करीत आहेत. आज उपोषणाचा दुसरा दिवस उलटूनही कुठलाच न्याय मिळत नसून आता आमरण उपोषणच नाही तर सामूहिक आत्मदहन करण्याची वेळ ग्रामपंचायत सरपंच व काही सदस्यांनी आमच्यावर आणली आहे. तरी आमच्या होणाऱ्या जीवितहानीस व आम्हाला आत्मदहन करण्यास प्रोत्साहित करणाऱ्या ग्रामपंचायत सचिव, सरपंच, उपसरपंच व सदस्य जबाबदार राहतील, असे राजाभाऊ वासुदेवराव माहुलकर यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Amravati.